अहिल्यानगर शहरातील लालटाकी चौकात आद्य क्रांतिकारी लहुजीवस्तादसाळवे यांचा बोर्ड विकृत प्रवृत्तीच्या व्यक्तीने फाडला होता. या घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि वातावरण शांत केले. या घटनेत पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले असून जय बाबासाहेब वडाळे यांच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे यांनी डिजिटल अहिल्यानगरशी बोलताना दिली.
तुझ्या आईला झोप फाडू का तुला इथं?
नाही, थांब रे.
हा?
काय राव, हे काय गोष्ट झाली का?
फाडून टाकू का तुला?
झाला असेल राव धक्का.
नाही नाही, नाही.
अरे, मग चक्कर मारते मारते मामा चक्कर मारते आणि हात लावला तर पडली.
यार, कस काय केलं पण हे असं? चक्कर कोणी मारली चक्कर?
मी रोज चक्कर मारतो इकडून, कोणाला विचारा.
पण अशी हे बोर्ड असा
हे बोर्ड
ए भाऊ,
कुठं दिसला मारलं?
समाजाचा बोर्ड आहे आमचा.
तू क्या बिना वड़की का तू ऐसा क्या कर रहा है यार भाई बिना?
ए, आजको समाज का तू क्यों बोला उधर जाओ गए, मैं उसके पीछे आया, मैंने देखा वहां से सब.
हाँ, सुन ना भाई, दोनों मेरी बात को सुन ना.
मैं देखो क्या बोला, रिक्शा के पीछे से मैं आया तो ये
ये मैंने इसको देखा, ये असं काय
अरे
तुला कोणी
जा रहा हूँ.
सुन ना, सुन ना भाई, मैं मेरा चक्कर, अरे मेरे को क्या मिलेगा उसके अंदर, क्या फायदा है यार, ऐसा क्या कर?
सांगितलं का पार्टी पार्टी बिटी पाडायला? तेरे को पता है कि किसने पार्टी नहीं गिरा के क्या
तू कुणी सांगितलं का तुला हे?
नहीं भाऊ, कशाला कोणी म्हणणार?
बोलेगा? हाँ,
नाही नाही नाही, ए राम
तू यार सब मेरे बोल क्या ऐसा कर रहा है यार?
नहीं नहीं नहीं,
ए बच्चे, याला धरलेला आहे, त्याला सोडायचं नाही.
अरे भाई, मैं चक्कर मार रहा था, चक्कर मारता मारता
या इथं बरं, ग्रुपवर मेसेज टाक, ग्रुपवर टाक आपल्या ते अण्णा होसाठी ग्रुपवर मेसेज टाक म्हणा इथं या.
क्या मतलब आ रहा है?
आपको हाती जाऊ का द्या?
अरे मैं चक्कर मारते मारते धक्का लग तो गिर गई यार भाई.
नाही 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 नाही, समाजाचा विषय ह्यो आता मोठा विषय होणार ह्यो.
धक्का कस काय लागल? पार्टी कस काय पडा नाही जावे तो इच्छा बोचत पाहतोय.
अरे भाऊ, क्या मेरे क्या कुछ लक्ष्य है क्या उससे, क्या मतलब आ रहा है?
नाही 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 नाही,
मैं रोज खाना खाता है, मैं बीमार आदमी यार, मैं मेरा चक्कर मार रहा था, धक्का लग के गिर.
अरे गिरी तो भी जा रहा पण उठा नहीं है क्या नहीं?
मैंने अभी वो उसको हाथ, अरे भाऊ, मैंने नहीं ध्यान दिया यार मेरे भैया,
अंकुश माहिती त्याला फोन लाव ना.
आहे झालं पळत राहिलंय.
मेरा नहीं समझ में आया.
सर्वप्रथम मी दिलीप देवराव टिपरसे, उपविभागीय पोलीस अधिकारी अहिल्यानगर शहर, तसेच आमचे प्रभारी अधिकारी जगदीश भांबळ साहेब, आज साधारणतः एक 8, 8:30 ते 9च्या दरम्यान जो काही आपला वस्ताद आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे जो चौक आहे त्या चौकामध्ये आपण लाल टाकी ते सर्जेपुरा या ठिकाणी जाणाऱ्या त्या ठिकाणी एक बोर्ड लावलेला होता. वस्ताद लहुजी साळवे चौक जो बोर्ड लावलेला होता त्या बोर्डाला एका इस्माने, एका अनोळखी व्यक्तीने तो बोर्ड हाताने पाडला. त्या अनुषंगाने तात्काळ जेव्हा पोलिसाला माहिती मिळाली त्या ठिकाणी प्रभारी अधिकारी आमचे आम्ही समक्ष त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी जी काही जमाव जमला होता त्यांना आम्ही शांत केलं, त्यांना जे सगळं सांगितलं. त्या अनुषंगाने येथे आपण जय बाबासाहेब वडागळे याच्या फिर्यादीवरनं गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. यातील जो आरोपी आहे त्याला आपण ताब्यात घेतलेला आहे. तर मला सर्व जे काही आपल्या शहरातील नागरिक आहेत त्यांना आवाहन करायचं आहे की कुणीही कोणत्याही अफवावरती विश्वास ठेवू नये आणि सर्वांनी शांतता राखावी.